नमस्कार, मी bhau torsekar. तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एखादी गोष्ट आपल्यासमोर उलगडत असते, एखादी कथा असेल, एखादा चित्रपट असेल, एखादं नाट्य असेल, आणि ते उलगडत असताना आपण मनातल्या मनात हे सगळं कुठच्या दिशेने चाललंय याचा विचार करत असतो. पण अनेकदा आपण कितीही चिकित्सक वृत्तीने समोरचा घटनाक्रम बघितला, समोरच्या गोष्टी बघितल्या, तर त्या कुठच्या दिशेने चालल्यात याचा आपल्याला अंदाज सुद्धा येत नाही, अंदाज सुद्धा येत नाही. आणि त्याचं साधं सरळ कारण असतं की आपण आजवर जे बघितलेलं ऐकलेलं असतं, आपल्या भूमिका तयार झालेल्या असतात, आपल्या समजुती तयार झालेल्या असतात, त्या सगळ्या मोजपट्ट्या वापरून आपण समोरच्या घटनाक्रमाचं किंवा समोर घडणाऱ्या गोष्टीचं आकलन करत असतो. आणि त्यामुळे चित्र स्पष्ट होईपर्यंत या सगळ्या समजुतीने आपल्या पूर्वग्रहांनी आपल्याला वेढलेलं असतं. त्यामुळे ते होतंय ते सुद्धा आपण समजू शकत नाही, समजून घ्यायची आपली तयारी सुद्धा नसते. आज जगासमोर नरेंद्र मोदी हा एक जागतिक नेता होऊन बसलाय, पण 10-12 वर्ष मागे जा, ज्यावेळेला नरेंद्र मोदींना भाजपने राष्ट्रीय राजकारणात आणलं आणि पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये आणलं, तेव्हा किती अभ्यासक असोत किंवा राजकारणी असोत, किती लोक मोकळ्या मनाने मोदींच्या कर्तृत्वाला मान्यता देत होते. बाकीच्या पक्षांचं सोडा, बाकीच्या विरोधकांचं सोडा, खुद्द भाजपमधल्या अनेकांना मोदी हा पंतप्रधान पदाचा उमेदवार सुद्धा वाटत नव्हता. आता त्या सगळ्या इतिहासात जाण्याची गरज नाही, पण हे उलगडत होतं समोर. ज्या पद्धतीत 12 वर्ष गुजरातचा मुख्यमंत्री म्हणून काम करत, सगळे प्रचंड टीकेची झोड सहन करत तो माणूस गुजरातमध्ये तीन-तीनदा विधानसभा जिंकून दाखवत होता, निर्विवाद बहुमताने जिंकून दाखवत होता, स्वपक्षातल्या आणि बाहेरच्या हल्ल्यांना तोंड देत राज्याचा उत्तम कारभार करत होता. तो खरोखरच चांगला नेता होऊ शकतो, देशाचा नेता होऊ शकतो, हे किती भारतातल्या लोकांना मान्य होतं. पण तुम्हाला आठवतं, ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका हातातोंडाशी आल्या तेव्हा त्याच नरेंद्र मोदींना व्हिसा नाकारणाऱ्या अनेक युरोपियन देशांचं असलेले जे युरोपियन युनियन आहे त्याचं एक शिष्टमंडळ मोदींना भेटायला अहमदाबादला आलं होतं.
कारण त्या लोकांना हा माणूस खूप आधी कळलेला होता. व्हिसा नाकारताना सुद्धा त्यांना हे माहिती होतं. त्यांच्या थिंक टँक वगैरे असतात, त्यांनी मोदी हा भारताला नव्या युगात घेऊन जाऊ शकतो हे मोदींचं पोटेन्शियल ओळखलेलं होतं. म्हणून भारताला मोदींसारखा नेता मिळू नये यासाठी सुद्धा जगातले अनेक फोर्सेस खूप आधीपासून कामाला लागले होते. भारतातले पुरोगामी वगैरेचा विरोध सोडून द्या, तर सांगायचा मुद्दा असा की आज जिथे मोदी जाऊन पोहोचलेत तेव्हा सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं तर नवल नाही, कारण घडलेलं समोर दिसतंय, ते नाकारून काय होणार? तुमचा राहुल गांधी होईल, बाकी काय होणार? काल परवाची गोष्ट आहे, मी एक व्हिडिओ बघितला कुठल्या तरी पत्रकारांशी गप्पा मारताना, पॉडकास्ट, सुप्रिया सुळे ज्या गेली 10-12 वर्ष पोट तिडकीने भाजपचा आणि मोदींचा विरोध करतायत, काल परवा त्या पहलगाम नंतर आणि ऑपरेशन सिंदूर नंतर भारताचं शिष्टमंडळ घेऊन जगात गेलेल्या होत्या कुठेतरी युरोपात किंवा अरबस्थानात, मला आता आठवत नाही. पण आल्यानंतर आपला अनुभव त्या पत्रकारांशी शेअर करताना सुप्रियाताई म्हणाल्या, जगात कुठल्याही देशात जा, लोक 4 भारतीयांना ओळखतात, एक महात्मा गांधी, दुसरे पंडित जवाहरलाल नेहरू, तिसरे इंदिरा गांधी आणि चौथे नरेंद्र मोदी. काय फरक आहे लक्षात घ्या मित्र. सुप्रियाताईंना सुद्धा, आणि त्या म्हणतात की आपल्याला आवडो न आवडो ह्या फॅक्ट आहेत, ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारून चालणार नाही. हे कोण बोलतायत? सुप्रियाताई बोलतायत. पण प्रश्न असा आहे की हे सगळं समोर गेली 10 वर्ष माझ्यासारख्या एक विश्लेषक किंवा पत्रकाराला किंवा इतरांना सगळ्यांसमोर हे उलगडत असताना सुप्रियाताईंसारख्या चाणाक्ष राजकारण्यांना हे ओळखता का येत नाही, बघता का येत नाही? त्यातल्या काही तुम्हाला अशी चिन्ह दिसत असतात, लक्षणं दिसत असतात. आपण म्हणतो ना की आजार कुठचे कुठचे आजाराची लक्षणं असतात किंवा एखाद्या कर्तबगार माणसांची तुम्हाला गुणवत्ता दिसत असते. खूप फरक असतो मित्रांनो, तो फरक असतो, ती चमक असते. आपल्याकडे म्हण पण आहे ना, पोराचे पाय पाळण्यात दिसतात. म्हणजे काय? पाळण्यातलं मूल म्हणजे साधारणतः 6-7 महिन्याचं असतं, वर्षाचं पण नसतं. एक वर्षाचं झालं की पाळणा संपला. रांगायला लागलं मूल की पाळण्यात ठेवत नाही. पण पाळण्यात दिसतात म्हणजे काय, तर त्याची चिन्ह लक्षणं चाहूल लागत असते. तसं राजकारणात सुद्धा जी माणसं घडत असतात त्यांचं चारित्र्य, त्यांचं कर्तृत्व आपल्याला दिसत असतं आणि त्यामध्ये राष्ट्रीय नेतृत्व, ऐतिहासिक नेतृत्व, त्यांचा आत्मविश्वास यातून आपल्याला अनेक गोष्टी दिसत असतात. हा भावी इतिहासातला एक मोठा नेता होऊ शकतो हे आपल्याला दिसत असतं, पण आपल्याला तो स्वीकारता येतं असं नाही. आपण लगेच आधीच्या लोकांची, अरे म्हणजे मला आठवतं की मोदी जेव्हा त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते त्यावेळेला धर्म संसद वगैरे काहीतरी झालेली होती विश्व हिंदू परिषदेची, तेव्हा त्या इंडिया टुडेच्या राहुल कंवलने विश्व हिंदू परिषदेचे नेते अशोक सिंघल यांना प्रश्न विचारला होता की मोदी हे अटल बिहारी वाजपेयी होतील का? म्हणजे अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते, नेहरू हे पंतप्रधान होते, इंदिरा गांधी पंतप्रधान होता. आपण लगेच त्या स्पर्धेत उतरलेला जो नेता असतो त्याची तुलना त्याच्याशी करायला लागतो. आज नव्याने खेळायला आलेला खेळाडू असतो, लगेच त्याची तुलना गावस्कर, तेंडुलकर किंवा विराट कोहलीशी करून चालत नाही. या खेळाडूंनी 10-10, 12-12 वर्ष अखंड परिश्रम करून ते विक्रम आणि पराक्रम केलेले असतात आणि आपण त्या पराक्रमाने भारावलेले असतो. पण म्हणून नवा येणारा खेळाडू आहे त्याची क्षमता आपल्याला माहिती नसते. गावस्करचा पुढची पायरी तेंडुलकर, तेंडुलकरच्या पुढची पायरी विराट कोहली होता. आणि इथे उलगडताना आपल्याला दिसत नाही, पण बारकाईने बघितलं तर दिसू शकतं, कारण ती लक्षणं दिसत असतात, लक्षणं दिसत असतात. आणि म्हणून आत्ता आत्ता काल परवा देवेंद्र फडणवीस यांच्या काय म्हणतात त्या 55व्या वाढदिवसानिमित्त जे काय कॉफी टेबल बुक पुस्तक वगैरे प्रकाशित झालं, त्या निमित्ताने ज्या चर्चा झाल्या त्यामध्ये हळूहळू करत देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक नवा ब्रँड आहे, म्हणजे प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे, हे हळूहळू मराठी मीडियामध्ये स्वीकारल्याची पोचपावती यायला लागली. पण 5 वर्ष मागे गेलात तर त्याच देवेंद्र फडणवीसांना पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय ठरवून हिणवणारे हेच पत्रकार होते, हेच विश्लेषक होते. पुन्हा येईन हा चेष्टेचा विषय झाला वगैरे वगैरे. पुन्हा आला होता माणूस, त्यांनी बहुमत मिळवून दाखवलं होतं. दगाफटका झाला नसता तो पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकत होता, पण टिंगल झाली ना, कारण त्याच्यातल्या क्षमतेकडे तुम्ही दुर्लक्ष करत होता. हा माणूस पुढची संधी मिळाली तर तिचा सोना केल्याशिवाय राहणार नाही, ही देवेंद्र फडणवीसांमधली चिकाटी.
तुम्हाला बघता येत नसेल तर मग त्याचं भविष्य तुम्ही बघू शकत नाही, ठरवू शकत नाही. आज तुम्ही कॉफी टेबल बुक पवार म्हणाले, उद्धव म्हणाले वगैरे वगैरे लगेच मानायला सुरुवात केली की हा देवेंद्र फडणवीस हा भविष्यातला किंवा महाराष्ट्राचा आता नवा ब्रँड आहे, फडणवीस ब्रँड आहे. पण त्याच वेळेला गेल्या 3-4 वर्षामध्ये असाच एक नवा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात उदयाला येतोय, याच्याकडे किती लोकांचं लक्ष आहे? किती लोकांचं लक्ष आहे? एकनाथ शिंदे हे 3 वर्षापूर्वी शिवसेना फुटली आणि मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचं कर्तृत्व काय हे कोणालाच माहिती नव्हतं, मलाही माहिती नव्हतं. कारण मुंबईत जे शिवसेनेचे प्रमुख नेते होते त्यापैकी एकनाथ शिंदे नव्हते. भले त्यांना काय ते उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये नेता, शिवसेनेत नेता ही फार संख्या मर्यादित असते, नेता म्हणून जरी मान्यता दिलेली असली तरी त्यांचा पक्षावर आणि एकूण राजकारणावर इतका पगडा आहे याची कुठचीही चिन्ह तोपर्यंत दिसली नव्हती. पण एकनाथ शिंदे त्या उद्धव ठाकरेंच्या छायेतून बाहेर आले आणि 40 आमदारांना बाहेर घेऊन आले, तो खोके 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 आरोप झाला. पण हा आरोप सोपा नसतो मित्र. हा आरोप प्रचारासाठी, अपप्रचारासाठी ठीक असतो, पण म्हणून खरा नसतो. आणि असले आरोप तागडीत टाकून तुम्ही एकनाथ शिंदे किंवा तत्सम नेत्यांचं मोजमाप करू शकत नसता. छगन भुजबळ यांच्याबरोबर सुद्धा शिवसेनेचे 18 आमदार फुटले होते. किती त्यापैकी भुजबळांबरोबर राहिले, किती परत निवडून आले? कधीतरी याचं आपण मोजमाप करणार आहोत की आकलन करणार आहोत की नाही? नारायण राणे त्यांच्याबरोबर कमीत कमी 5-6 आमदार फुटले होते. कुठे आहेत ते कांबळी किंवा काय म्हणतात तो श्याम सावंत वगैरे, वडेट्टीवार, कुठे गेले सगळे? कुठे गेले? नाही, नारायण राणेंच्या बरोबर राहिले नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. पण एकनाथ शिंदे यांच्या बरोबर जे 40 आमदार निघाले ते राहिले, त्याच्यातले 1-2 पराभूत झाले असतील. पण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बाहेर पडलेले जे जे लोक होते ते आज सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत आणि ते का आहेत याचा विचार करणं आवश्यक आहे.
नुसतंच भाजपने त्यांना मुख्यमंत्री केलं, जे काय राजकारण झालं झालं, पण मुख्यमंत्रीपद 2.5 वर्ष ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांनी हाताळलं, तुलनेने देवेंद्र फडणवीसांना ते ज्युनियर होते, पहिल्यांदा मंत्री झाले होते फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये आणि नंतर उद्धव ठाकरेंबरोबर होते. आपला प्रभाव हा मीडियामधून त्यांनी दाखवला नसला तरी संघटनात्मक पातळीवर हळूहळू करत आपलं प्रभाव क्षेत्र एकनाथ शिंदे यांनी निर्माण केलं होतं. आणि आता तुम्ही बघाल तर असं साफसाफ दिसतंय की एकनाथ शिंदे हा महाराष्ट्राच्या राजकारणातला फडणवीसांच्या नंतर आकार घेणारा आणखीन एक पॉप्युलर ब्रँड आहे. ज्या प्रकारे विविध पक्षातले किंवा उबाठातले लोक त्यांच्याकडे येतात ही एक खूण आहे, पण त्याच्या पलीकडे सामान्य जनतेमध्ये या माणसाच्या नावावर पक्षाला जी मतं मिळतात ती कशामुळे मिळतात? हा माणूस काम करतो म्हणून मिळतात. एक साधा नगरसेवक, एक साधा शाखा प्रमुख, तिथून मग महापालिकेतला गटनेता, मग आमदार, करत करत ठाण्याचा नेता, ठाणे शहराच्या बाहेर ठाणे जिल्ह्याचा नेता, या टप्प्यानी ज्या प्रकारे आपल्याला संधी मिळाली आहे तिचं सोनं करत करत एकनाथ शिंदे आज महाराष्ट्रातला एक प्रमुख नेता बनले. मी असं म्हणत नाही की एकनाथ शिंदेच्या एकट्याच्या नावावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्वबळावर सुद्धा 50-70 आमदार निवडून येतील असं मी बिलकुल बोलणार नाही. जो पल्ला आज भाजपच्या नेतृत्व पक्षांतर्गत देवेंद्र फडणवीसांनी गाठलाय तो पल्ला आज शिवसेना या नावावर एकनाथ शिंदेनी गाठलाय असं मी बिलकुल म्हणणार नाही. पण जी संधी मिळाली त्यांना आणि प्रामुख्याने मंत्रिपदाची जबाबदारी, मुख्यमंत्री पदाची जबाबदारी ही मिळाल्यानंतर ज्या प्रकारे पक्ष चालवणं, संघटना चालवणं आणि सरकारी निर्णय घेणं, आपल्या सवंगड्यांना सोबत ठेवणं आणि टिकवणं, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर यामध्ये एक नवा ब्रँड तयार होतोय हे लक्षात घ्यायला लागेल. शरद पवार काँग्रेस सोडून बाहेर पडले, त्यांच्याबरोबर एक 20, 25, 40 लोकांचा एक कायम गट राहिलेला आहे. शरद पवार 78 मध्ये बाहेर पडले, मग परत 99 मध्ये बाहेर पडले, पण त्यांच्याबरोबर त्यांच्यावर विसंबून पक्षाबरोबर बाहेर पडणारा असा व्यक्तिनिष्ठ आमदारांचा, नेत्यांचा गट होता. नव्या पिढीचे नेते त्यांच्याकडे तयार झाले.
एकनाथ शिंदे यांनी शरद पवार ज्या प्रकारे राजकारणात आपलं प्रस्थापन निर्माण करत गेले तितके स्वयंभू दिसतात हे विसरता कामा नये. नुसतं भाजपने किंवा अमित शहाचा आशीर्वाद आहे, नाही आशीर्वाद, अमित शाह फुकट आशीर्वाद देणार नाहीत. भाजपमध्ये सुद्धा काय कमी नेते नाहीयेत की ज्यांना अमित शहाच्या आशीर्वादाने किंवा मोदींच्या आशीर्वादाने फार मोठ्या पदावर जाता येईल असे नेते आहेत. पण अमित शाह किंवा नरेंद्र मोदी यांना पक्की खात्री आहे की ज्यांच्याकडे स्वयंभू प्रभाव क्षेत्र निर्माण करण्याची क्षमता नाही अशांच्या पाठीशी आपली ताकद लावून उपयोग नाही. एकनाथ शिंदे हे डायरेक्टली जाऊन अमित शाह किंवा नरेंद्र मोदींना भेटू शकतात, याचं कारण ते आहे की त्यांच्याकडे असलेली नेतृत्व क्षमता, नेतृत्वाची गुणवत्ता ही महाराष्ट्राच्या भावी राजकारणामध्ये भाजपच्या पुढच्या वाटचालीत उपयोगी ठरणारी आहे. ते पक्षात असोत किंवा पक्षाच्या सोबत असोत, हा माणूस उपयुक्त आहे. जितका तो हिंदुत्वाच्या राजकारणाला उपयुक्त आहे तितकाच तो स्वतःचा पक्ष चालवण्यासाठी, सामर्थ्यपूर्ण रीतीने चालवण्यासाठी उपयुक्त आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. आणि तिथूनच अमित शाह असोत किंवा नरेंद्र मोदी असोत यांनी एकनाथ शिंदेना साथ दिलेली आहे आणि अगदी आपल्या लाडक्या देवेंद्र फडणवीसांवर अन्याय करून एकनाथ शिंदे हा ब्रँड महाराष्ट्रव्यापी होण्यासाठी शहा आणि मोदींनी त्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं. त्याचं कारण तिथे लक्षात येतं की या माणसामध्ये जे पोटेन्शियल आहे या पोटेन्शियलचा उपयोग करून एक हिंदुत्ववादी समांतर पक्ष उभा राहत असेल तर त्याला मदत केली पाहिजे, त्याला बळ दिलं पाहिजे. हे बळ देण्यात आलं. 2022 मध्ये परत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असते तर आज जसं आपण बघतोय एकनाथ शिंदे तितके शक्तिशाली एकनाथ शिंदे आपल्याला दिसले नसते. त्यांच्याबरोबरचे आलेले सवंगडी सुद्धा कितपत टिकले असते मला सांगता येत नाही, पण त्या सवंगड्यांना त्यांच्या बरोबर ठेवायला जी ऑथॉरिटी लागते ती मुख्यमंत्री पदामुळे मिळू शकते हे ओळखूनच अमित शाह किंवा नरेंद्र मोदींनी एकनाथ शिंदेना सगळं बळ दिलं, काय ते शक्ती दिली आणि त्या माणसाने त्याचं किती सोनं केलंय बघा, की आज ते मुख्यमंत्री नसतील, उपमुख्यमंत्री असतील, पण म्हणून त्यांची पक्षावरची ऑथॉरिटी कमी झालेली नाहीये. भाजपचा मित्र पक्ष असलो तरी आपलं स्वतंत्र अस्तित्व आहे आणि जोपर्यंत आपण आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवणार तोपर्यंतच आपला प्रभाव महाराष्ट्रात राहील, आपला प्रभाव पक्षात राहील. पण हे सगळं करत असताना योग्य वेळ आणि प्रसंग येईपर्यंत प्रतीक्षा करण्याचा संयम सुद्धा राखायला हवा, याचं नेमकं भान एकनाथ शिंदेना आहे. आणि म्हणून मग एक गोष्ट लक्षात येते की हा माणूस एक नवा ब्रँड तयार करतोय, जो ब्रँड बाळासाहेबांनी तयार केला होता. शिवसेना धनुष्यबाण हा बाळासाहेबांनी तयार केलेला ब्रँड, जो सत्तेच्या मागे पळत जाताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या भोवतालच्या काही सवंगड्यांनी मातीमोल करून टाकला होता, तो त्यांच्यापासून बाजूला करून परत एकदा पुनरुज्जीवित करत त्याला बलशाली बनवण्यासाठी भाजपची योग्य वेळी मदत घेऊन ती मदत आपल्याला कायम राहावी या दृष्टीने वाटचाल करणारे एकनाथ शिंदे हा महाराष्ट्रात 2029च्या निवडणुकीपर्यंत उदयाला येणारा एक नवा ब्रँड आहे, नवा ब्रँड आहे. आज त्याची चर्चा होणार नाही, कदाचित टवाळी सुद्धा होईल, हेटाळणी सुद्धा होईल. जशी देवेंद्र फडणवीसांना विरोधी नेता व्हायला लागल्यानंतर त्यांची हेटाळणी आणि टवाळणी सातत्याने चालू होती, ते सगळे टक्के टोणपे खात, टोमणे खात देवेंद्र फडणवीसांनी 2.5 वर्ष काढली. त्यानंतरही उपमुख्यमंत्री व्हायला पक्षाने सांगितलं तर ते निमूटपणे ते आदेश पाळत, चपरासी होऊन का होईना मी पुन्हा येईन, हे हेटाळणीचे सोर उद्धव ठाकरेंनी काढले होते ना, तेही देवेंद्रांनी सहन केले. परिस्थितीनुसार लवचिक होणं आणि परिस्थिती मागत असेल तेव्हा कठोर होणं ही क्षमता ज्यांच्याकडे असते तो ब्रँड बनतो, तो ब्रँड बनतो. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस हा ब्रँड एस्टॅब्लिश झालाय, तसाच आणखीन एक ब्रँड आकार घेतोय, विस्तारतोय. येत्या महापालिका निवडणुकांनंतर पुढची 3 वर्ष पुढची 3 वर्ष कुठच्याही मोठ्या निवडणुका नाहीत आणि अशा वेळेला शिवसेना हा एकच ब्रँड आहे हे एकनाथ शिंदे सिद्ध करतील आणि 2029च्या निवडणुकामध्ये मग लोकसभा असो किंवा विधानसभा असो त्यामध्ये खरा बाळासाहेबांचा ब्रँड कोणाकडे आहे याची पोच पावती देतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.